नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत राजमंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी आषाढी वारीतील पालखी सोहळ्याच्या नियोजनाची सुरुवात महास्वच्छता अभियानाने केली होती. पालखी सोहळ्याचे विश्वस्त, प्रशासनातील अधिकारी व भाविक भक्त यांचा त्रिवेणी संगम जयाभाऊंनी उत्कृष्ट पद्धतीने साधला आहे. यंदाच्या वारीमध्ये jerman hanger मंडप व त्यामध्ये मुख्यमंत्री वारकरी सुविधा केंद्रातील सर्वात लोकप्रिय ठरलेली फूट मसाज सेवा वारकऱ्यांच्या कायम लक्षात राहील अशा पद्धतीने राबवण्यात आली होती. nirmalwari, charan seva व इतर कार्यक्रमांच्या समारोप कार्यक्रमात महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी नामदार जयकुमार गोरे यांनी केलेल्या कार्यकर्तृत्वाची एक प्रकारे पाठीवर शाबासकीची थाप दिली आहे. आषाढी वारीच्या पहिल्या बैठकीत नामदार जयकुमार गोरे एवढ्या चांगल्या पद्धतीने नियोजन करतील अशी मला कल्पना नव्हती, असे अनेक मुद्दे मुख्यमंत्री यांनी आपल्या भाषणात समाविष्ट केले होते. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणखी काय म्हणाले.
ही अतिशय मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि जयकुमार गोरेजी, तुम्ही यावर्षी नवीन बेंचमार्क तयार केले आहेत, स्वच्छतेचे नवीन आयाम तयार झाले, अतिशय सुंदर जर्मन हँगरच्या माध्यमातून वारकऱ्यांच्या राहण्याची उत्तम सुविधा केली, महिला वारकऱ्यांकरता स्वच्छतागृहासोबत स्नानगृहाची व्यवस्था तुम्ही उपलब्ध करून दिली, त्या ठिकाणी foot massager मशीन तुम्ही उपलब्ध करून दिल्या, जे जे करता येईल ते ते सगळं या ठिकाणी केलं. आणि म्हणूनच यावेळेसचं वारीचं वेगळेपण हे आपल्याला पाहायला मिळतं आहे. शेवटी सेवा ही कधीच संपत नसते, सेवेचे नवीन उच्चांक आपल्याला गाठायचे असतात. त्यामुळे दरवर्षी आदल्या वर्षापेक्षा अधिक चांगलं काय करता येईल. मागच्या 2 वर्षामध्ये आपण बघितलं असेल, आपले उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजींनी देखील स्वतः लक्ष घालून वारीत काही नवीन संकल्पना आणल्या. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आरोग्याच्या संदर्भात चिकित्सा पद्धती उपलब्ध झाली पाहिजे हा प्रयत्न त्यांनी केला. त्यामुळे दरवर्षी अधिक चांगलं काय करता येईल हा आपला प्रयत्न आहे. पण यावर्षी जयकुमारजी, तुम्ही इतके मोठे बेंचमार्क सेट केलेले आहेत की आता तुमचा विक्रम हा पुढच्या वर्षी तुम्हालाच मोडावा लागेल आणि यापेक्षा अधिक चांगलं काय करता येईल, अधिक सेवा कशी करता येईल. कारण आपल्याला माहिती आहे, जवळपास बहुतांश वारकरी हे या ठिकाणी मुखदर्शन घेत असतात, पण त्या मुखदर्शनानेही त्यांना तेवढंच पुण्य मिळतं जेवढं खरोखर आतमध्ये जाऊन गाभाऱ्यातलं दर्शनाचं पुण्य आणि मुखदर्शनाचं पुण्य हे सारखंच आहे. आणि हेच पुण्य आपल्याला जर इतर कुठे प्राप्त करून घ्यायचं असेल तर ते वारकऱ्यांच्या सेवेत आपल्याला मिळतं. आणि म्हणून तेच पुण्य प्राप्त करून घेण्याचं काम हे तुम्ही आणि या सगळ्या टीमने केलं. हे असंच उत्तरोत्तर तुम्ही करत राहावं अशा प्रकारची विनंती मी तुम्हाला करतो आणि तुमचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. खरं म्हणजे ज्यावेळी वारीचं नियोजन होतं त्यावेळी मी जयकुमारजींना सांगितलं होतं की जयकुमारजी, चांगल्या प्रकारे आपल्याला हे नियोजन करायचं आहे. ही एक मोठी संधी असते की ज्यामध्ये आपण सेवा करू शकतो. त्यावेळेस मलाही कल्पना नव्हती की इतक्या चांगल्या पद्धतीनं ते याचं नियोजन करतील आणि म्हणून मी त्यांचं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. आणि ज्या ज्या लोकांनी, आपल्याला अनेक लोकांची नावं या ठिकाणी घेता येणार नाही, कारण अगदी आमच्या सफाई कर्मचाऱ्यापासनं तर आमच्या शेवटच्या अधिकाऱ्यापर्यंत प्रत्येक जण झटत असतो आणि एक मनात भावना ठेवून की आमचं कर्तव्य आहे, आम्ही ही सेवा करतो, अशा पद्धतीनं हे सगळे झटत असतात. त्या सगळ्यांचं मनोभावे या ठिकाणी कौतुक करून, त्यांचं अभिनंदन करून, त्यांचे आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.